नमस्कार पालक मित्रांनो, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा होलिस्टिक वेलनेस कोच. माझा मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, हे पाहून मला खूप आनंद झाला. अगदी कमी काळात 5000पेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ बघितला, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही दिलेले हे प्रेम आणि पाठिंबा हेच माझ्यासाठी नवनवीन आणि उपयोगी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतात. पालक मित्रांनो, कधी तुम्ही विचार केला आहे का की माझं बाळ जेवत नाही, त्याला भूक लागत नाही किंवा माझ्या बाळाला भूक का लागत नाही? तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा अनुभव घेतला असेल. पिकी इटर्स ही समस्या आजकाल खूप कॉमन झाली आहे. बऱ्याच माता विचारतात मला की डॉक्टर, लहान मुलांना, आमच्या मुलांना भूक वाढण्यासाठी काय करावे बरं? म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये या प्रश्नावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी चांगली भूक लागणे हे खूप महत्त्वाचे आहे. चांगली भूक लागली तर पौष्टिक आहार हे आपोआप जेवणामध्ये घेतील. तर आज आपण भूक न लागण्याची कारणं, आयुर्वेद व योग यांच्या मदतीने 5 सोपी आणि प्रभावी असे काही उपाय यावर बोलणार आहोत. चला तर सुरू करूया. भूक न लागण्याचे अनेक कारणं असू शकतात. एक अनुभवी डॉक्टर म्हणून काही कारणं मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मुलांच्या हातात पॅकेज फूड म्हणजे की कुरकुरे, मॅगी, कॅडबरी यासारखे पदार्थ किंवा बेकरीचे काही प्रॉडक्ट्स म्हणजे पाव, खारी, टोस्ट ह्यासारखे पदार्थ दिले तर ते लहान मुलांच्या पोटात पडून राहतात, लहान मुलांना भूक लागत नाही. दिवसभर असे पदार्थ खाल्ल्यामुळे त्यांची पचनशक्तीही बिघडते. पुढचं आहे पचनाची समस्या. लहान मुलांची पचनशक्ती कमकुवत असेल तर खाल्लेलं अन्न पचत नाही, त्यामुळे पोट फुगलेलं असणं, पोट जड असणं, पोटात गॅसेस होणे असे लक्षणे निर्माण होतात. मग अशा वेळेस मुलांचे शरीर त्यांना नवीन अन्न घेण्यास नकार देते. पुढचं आहे हालचालींचा अभाव. लहान मुलं मोबाईल, टीव्ही यांच्यासमोर बसलेले असतात. शरीराची हालचाल कमी असल्यामुळे त्यांचं चयापचय किंवा मेटाबॉलिझम मंदावते. यामुळे शरीराला ऊर्जा खर्च करायची गरज पडत नाही, त्यामुळे नवीन ऊर्जेची आवश्यकता भासत नाही आणि म्हणूनच लहान मुलांना ह्यावेळेस भूक लागत नाही. नंतर येतं मानसिक ताण. आपल्या मुलांमध्ये परीक्षेचा, स्पर्धांचा किंवा घरातील वातावरणाचा जर ताण असेल तर याचा परिणाम डायरेक्ट भुकेवर होऊ शकतो. ताणामुळे भुकेवर परिणाम होणं ही एक नैसर्गिक क्रिया आहे. पुढचं कारण आहे आजाराचं लक्षण. काही वेळा भूक न लागणं हे आजाराचं लक्षण असू शकतं.
उदाहरणार्थ काही बाळांना किंवा काही मुलांना दात येण्याच्या वेळेस भूक लागत नाही किंवा पोटात किडे किंवा कृमी असल्यामुळे पण भूक लागत नाही. पण भूक जर जास्तच मंदावलेली असेल आणि वजन कमी होत असेल तर एकदा बालरोग तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्यायला हवा. तर आता बघूया भूक न लागण्याची लक्षणं काय आहेत. यामध्ये वेळेवर जेवायला नकार देणं, अन्न बघितलं की तोंड वाकडं करणं, एकाच पद्धतीचे अन्न मागणे. काही मुलं खाण्याच्या ऐवजी खेळण्यामध्ये जास्त रमतात, काही मुलं सतत चिडचिड करतात किंवा त्यांची एनर्जी कमी दिसते. आता हे झाले कारणं आणि लक्षणं. आता यावर आपण उपाय म्हणून काय करता येईल हे बघूया. यामध्ये मी 5 अशी उपाय सांगणार आहेत की जे मुलांच्या भूक वाढीसाठी मदत करू शकतात. याच्यामध्ये फक्त आहारच महत्त्वाचा नाही तर याबरोबर बाकीचे उपायही तेवढेच महत्त्वाचे आहेत. पहिला उपाय आहे पचनशक्ती सुधारा, भूक आपोआप वाढेल. आयुर्वेद सांगते भूक ही पचनाशी संबंधित आहे. मुलांची पचनशक्ती चांगली असेल तर भूक नक्कीच लागेल. आता एक टीप, भूक चांगली लागण्यासाठी मुलांना आलं आणि लिंबू याचा वापर करू शकतात. यासाठी जेवणापूर्वी मुलांना आल्याचा छोटा तुकडा देऊ शकतो किंवा त्यावर सैंधव मीठ आणि लिंबू हे देऊ शकतो. यामुळे पचनशक्तीला चालना मिळते आणि भूक लागते. अजून एक टीप, जेवणानंतर मुलांना ताक प्यायला द्या. आयुर्वेदात म्हटले आहे भोजनांते पिबेत तक्रम, म्हणजे जेवणानंतर ताक प्यायला पाहिजे. ताक हे पचनासाठी अमृत मानले जाते आणि ते भूक वाढवण्यासाठीही मदत करते. आता याबरोबरच आपण योगाचा पण उपयोग करू शकतो. जेवण झाल्यानंतर लहान मुलांना वज्रासनात बसायला लावा. वज्रासन हे एकमेव असं आसन आहे की जे जेवणानंतर आपण करू शकतो. वज्रासनांमुळे शरीरामध्ये रक्ताचा पुरवठा हा पोटाकडे जातो, त्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि भूक चांगली लागते. उपाय दुसरा आहे शारीरिक हालचालींवर भर द्या. शारीरिक हालचाली वाढल्या तर लहान मुलांचं चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम सुधारतं. मेटाबॉलिझम सुधारल्यावर पचनक्रिया सुधारते आणि त्याच्यामुळे भूक चांगली वाढते. आता हे कसे करायचे ते आपण पाहूया. मुलांना मोबाईल, टीव्ही यांच्यापासून लांब ठेवा आणि त्याऐवजी मुलांना मोकळ्या मैदानात खेळायला पाठवा. त्यांना धावपळ करू द्या, खेळू द्या, उड्या मारू द्या, सायकल चालू द्या, जेवढ्या वाटतील तेवढ्या शारीरिक हालचाली करू द्या. त्यांचे शरीर जास्त ऊर्जा खर्च करेल तितकीच त्यांना चांगली भूक लागेल. तसेच माझ्या चॅनलवर काही योगाची आसने दाखवले आहे, त्याचाही उपयोग तुम्ही भूक वाढण्यासाठी करू शकतात. योगाच्या बाबतीत म्हणाल तर सूर्यनमस्कार हा भूक वाढण्यासाठी खूप चांगला उपाय आहे. सूर्यनमस्कारामध्ये सर्व शरीराची हालचाल होते, त्यामुळे भूक वाढण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी याचा खूप चांगला फायदा होतो. तिसरा उपाय आहे भूक वाढवणारे पदार्थ आहारात ठेवणे.
काही विशिष्ट पदार्थांमुळे लहान मुलांची भूक चांगली वाढू शकते. यामध्ये आहेत ताजी फळे, जसे की सफरचंद, ताजी पपई, हे आपण जेवणानंतर मुलांना देऊ शकतो. नंतर येते कोमट पाणी. जेवणापूर्वी कोमट पाण्याचे सेवन केल्याने मुलांचे पचनशक्ती आणि भूक चांगली सुधारते. पुढे येते लसूण आणि आले. जेवणामध्ये लसूण व आल्याचा उपयोग केल्यानंतर जेवणाची चवही वाढते आणि पचनही चांगले सुधारते. पुढे आहे जिरे पाणी. सकाळी उपाशीपोटी जर आपण जिऱ्याचं पाणी पिलं तर पचन चांगले सुधारते आणि भूक लागण्यास चांगली मदत होते. उपाय चौथा, जेवणाचे वातावरण आनंदी बनवा. मुलांचे मन जर आनंदी शांत असेल ते चांगल्या प्रकारे जेवण करतात. यासाठी जेवताना मुलांवर दबाव आणू नका, त्यांना जबरदस्तीने खाऊ घालू नका. यामुळे त्यांना जेवणाचा कंटाळा येऊ शकतो. त्यांना त्यांच्या आवडीचे आणि पौष्टिक पदार्थ जेवणामध्ये द्या. पुढचं आहे निश्चित वेळ पाळा. जर मुलांची जेवणाची वेळ एक ठरवलेली असेल तर लहान मुलांचे बायोलॉजिकल क्लॉक व्यवस्थित सेट होते. पुढचं आहे टीव्ही बंद ठेवा. जेवताना टीव्ही आणि मोबाईल बंद ठेवा. याऐवजी कुटुंबाने एकत्र येऊन हसत खेळत खेळीमेळीने सकारात्मक गोष्टींच्या गप्पा मारत जेवण करावे. पुढचं आहे जेवण हे रंगीत आणि आकर्षक बनवा. जेवताना लहान मुलांना जर रंगीत आणि आकर्षक जेवण दिसले तर ते नक्कीच पोटभर जेवण करतात. यासाठी आपण वेगवेगळ्या पदार्थांचा जसे की वेगवेगळ्या भाज्या किंवा फळांचा वापर करून जेवण रंगीत आणि आकर्षक बनवू शकतो. उपाय पाचवा, योग्य दिनचर्येचे पालन करा. योग्य दिनचर्या मुलांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ती त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक आहे. पुढचं आहे नियमित झोप. मुलांना वेळेवर झोपवा आणि सकाळी लवकर उठवा. सकाळी उठल्यावर मुलांना ताज्या हवेमध्ये फिरायला सांगा. पुढचं आणि सर्वात महत्त्वाचं आहे नियमित योगाभ्यास. मुलांनी रोज कमीत कमी 15 ते 20 मिनिटं जर योगाभ्यास केला तर त्याच्यामुळे मुलांची पचनशक्ती सुधारते, त्यांचं वजन चांगलं वाढतं, भूक चांगली वाढते, तसेच त्यांचे शरीर निरोगी व लवचिक बनते. तर पालक मित्रांनो, मुलांची भूक वाढवणे ही काय मोठी गोष्ट नाही आहे, अवघड गोष्ट नाही आहे. यासाठी योग्य आहार, नियमित योगाभ्यास आणि सकारात्मक दृष्टिकोन यांचा योग्य प्रकारे मेळ असणे आवश्यक आहे. आता मी सांगितलेल्या 5 उपायांचा उपयोग करून तुम्ही आपल्या लहान मुलांची भूक नक्कीच वाढवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुमच्या काही शंका असतील तर त्याही तिथे विचारा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओची सूचना तुम्हाला वेळेवर मिळेल. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.